नमस्कार, मी सौ सुजाता, JFC AGRO TECH.SANGLI आणि JFC AGRO lab Sangli. सर्वप्रथम मी आपल्या सर्व शेतकरी बंधू आणि भगिनींचे JFC AGRO TECH.SANGLI या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. आपण जर या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून जास्तीत जास्त शेतीविषयक माहिती आपल्या जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचेल आणि त्याचा फायदा आपल्या शेतकरी बांधवांना होईल. आपण या यूट्यूब चॅनलच्या मार्फत रोज वेगवेगळ्या पिकांविषयी माहिती घेत असतो, त्याचबरोबर पिकावर येणारा रोग, किडींविषयी माहिती घेत असतो, तसेच त्याच्यावरती फवारल्या जाणाऱ्या औषधांविषयी माहिती घेत असतो. पण ही जी माहिती आहे ही जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचू दे आणि जो काही आपल्या शेतकरी बांधवांचा औषधांवरती अतिरिक्त खर्च होतोय हा कुठेतरी तिथं आटोक्यात येईल. आजही मी असाच एक विषय घेऊन आलेले आहे, अतिशय महत्त्वाचा आहे. चॅनलवरून कुठेही तुम्ही जाऊ नका, व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. आज सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे NPK या खतांविषयी. बाजारामध्ये वेगवेगळ्या प्रकारची NPKची खतं आहेत, पण कोणत्या स्टेजला कोणतं खत वापरायचं आहे इथंच आपल्या शेतकरी बांधवांचा मोठा संभ्रम आहे. इथंच शेतकरी बांधव आपले गोंधळून जात आहेत, पण गोंधळण्याचा काहीही कारण नाही, कारण त्या खतांविषयी तुम्हाला पुरेपूर माहिती असणं गरजेचं आहे. आणि थोडक्यातच माहिती जरी तुम्हाला असली तरी त्यानुसार तुम्ही त्या खताचा वापर त्या स्टेजनुसार तुम्हाला तिथं करता येईल. आज आपण माहिती घेणार आहोत ती म्हणजे NPK खतांविषयी. सगळ्यात महत्त्वाचं आणि पहिलं खत जे आहे ते म्हणजे 19 19 19. हे खत आपण केव्हा द्यायचं, तर आपल्या पिकाच्या वाढीच्या सुरुवातीच्या अवस्थेमध्ये आपल्याला हे खत द्यायचं आहे. त्यानंतरचे दुसरं जे खत आहे ते म्हणजे 12 61. हे खत ज्यावेळेला आपल्या पिकामध्ये अधिक फुटवे पाहिजे असतील, अधिक फुटवे येण्यासाठी आपल्याला हे खत आपल्या पिकामध्ये वापरायचं आहे. त्याच्यानंतरचं जे खत आहे ते म्हणजे 18 46. आपल्या पिकाची जी काही रोगप्रतिकारक शक्ती आहे ती वाढवण्यासाठी आणि त्याचबरोबर पिकाची जोमदार वाढ होण्यासाठी आपल्याला हे 18 46 हे खत द्यायचं आहे. त्यानंतरचं जे खत आहे ते म्हणजे 12 32 16. आपल्या पिकामध्ये फुलधारणा होण्यासाठी, त्याचबरोबर फुलांची संख्या वाढण्यासाठी, फळधारणा होण्यासाठी आपल्याला हे 12 32 16 हे खत द्यायचं आहे. त्यानंतरचं जे खत आहे म्हणजे 10 26 26. आपल्या पिकामध्ये जी काही फुलांची संख्या आहे किंवा फळांची संख्या आहे हे यांची जोमदार वाढ होण्यासाठी, त्याचबरोबर फळांची साईज वाढवण्यासाठी आपल्याला हे 10 26 26 खत द्यायचं आहे. त्यानंतरचं जे खत आहे ते म्हणजे 0 52 34. आता हे जे खत आहे ते आपल्या पिकाची वाढ थांबवून आपल्या फळाची आणि फुलांची वाढ होण्यासाठी आणि त्याचबरोबर फळांची साईज वाढवण्यासाठी, क्वालिटी वाढवण्यासाठी हे खत आपल्याला तिथं द्यायचं आहे.
त्यानंतरचं जे खत आहे ते म्हणजे 0-0-50. हे खत आपल्याला अगदी शेवटच्या स्टेजमध्ये म्हणजे हार्वेस्टिंगच्या अगोदर हे खत आपल्याला तिथे द्यायचं आहे. हे खत आपल्या फळाची क्वालिटी वाढवण्यासाठी, फळांची साईज वाढवण्यासाठी, त्याचबरोबर वजन, रंग यांची क्वालिटी वाढवण्यासाठी, त्याचबरोबर जी काही आपली साठवण क्षमता आहे ती वाढवण्यासाठी आपल्याला हे खत द्यायचं आहे. मला खात्री आहे की ही जी माहिती आहे आपल्या जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचेल आणि त्याचा फायदाही आपल्या शेतकरी बांधवांना होईल. आणि त्याचबरोबर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.